नमस्कार, परिपूर्ण गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पोह्यापासून स्पंजी बॉल्स बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 1 कप जाड पोहे घेतले आहेत. जे आपण कांदे पोहेसाठी पोहे बनवतो तेच हे पोहे आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पोहे टाकून याची आपण पावडर बनवून घेणार आहोत. हे पहा, पोह्याची पावडर बनवून घेतलेली आहे. इथे मी एक मोठ्या साईजचा बटाटा घेतले आहे. तर या बटाट्याचे आपण वरची साल काढून घेऊ. आता याला आपण खिसणीने खिसून घेऊया. तुमच्याकडे जर लहान बटाटे असतील तर तुम्ही 2 बटाटे घेऊ शकता. हे पहा, मीडियम साईजच्या किसणीने मी बटाटा किसून घेतले आहे. या किसलेल्या बटाट्यामध्ये आपण पाणी टाकून हा बटाटा धुवून घ्यायचा आहे. हे पहा, 2 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले आहे आणि नंतर परत पाण्यामध्ये हे ठेवले आहे, म्हणजे हे काळे पडणार नाहीत. गॅसवर इथे पॅन गरम करण्यासाठी ठेवले आहे आणि यामध्ये आपण 1 कप पाणी टाकणार आहोत. यामध्ये टाकूया आपण चवीपुरते मीठ आणि फ्लेवरसाठी थोडीशी काळी मिरी पूड आणि 2 चमचे तेल. हा पाण्यातून मी बटाटा काढून घेतलेला आहे. तर पाणी थोडंसं आता कोमट झालेलं आहे. तर यामध्ये हा बटाटा आपण किसलेला टाकायचा आहे. थोडंसं आपण हे पाण्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण जी पोह्याची पावडर बनवली होती ती टाकायची आहे आणि दोन्ही मिळून मिक्स करून आपण हे थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत शिजून असा घट्टसर गोळा होत नाही तोपर्यंत आपण हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, छान असा गोळा तयार झालेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर 5 मिनिटासाठी यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. 5 मिनिटानंतर हा गोळा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. थोडंसं याला थंड करून घ्यायचं आहे. आता थोडंसं हे थंड झालेलं आहे आणि मी हाताला थोडंसं तेल लावून घेतले आहे आणि याला थोडंसं आपण मळून घेऊ. आता याचे आपण छोटे छोटे बॉल्स बनवून घेणार आहोत.
तर हे पहा, इतक्या आकाराचे बॉल्स आपण सर्व बनवून घ्यायचे आहेत. हे पहा, मी पोह्याचे बॉल्स बनवून घेतले आहे. चाळणीला तेल लावून मी मगच यामध्ये हे बॉल्स ठेवले आहे. गॅसवर पॅनमध्ये मी पाणी अगोदरच उकळून घेतले आहे आणि यावर ही चाळणी ठेवून याला एक वाफ आणून घ्यायची आहे. तर 5 ते 7 मिनिटांसाठी आपण यावर झाकण ठेवून याला वाफ आणून घेणार आहोत. गॅस मीडियम आचेवर ठेवायचा आहे. हे पहा, छान मऊसूद झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. दुसऱ्या एका पॅनमध्ये आपण तडका देणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 2 ते 3 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल तापल्यानंतर यामध्ये टाकूया आपण 1 चमचा जिरे मोहरी आणि त्यानंतर एकामध्ये 2 मी मिरच्या भाग केले आहे, तर हे टाकूया. आता यामध्ये आपण कढीपत्त्याची पाने टाकूया. 1 मोठा चमचा तीळ टाकूया, पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा लाल तिखट पावडर. हे मसाले जळू नयेत म्हणून आपण 2 चमचे पाणी टाकूया. यामध्ये आता जे उकडून घेतलेले पोह्याचे बॉल्स आहेत ते टाकून घेऊ. गॅस बारीक आचेवरच ठेवायचा आहे आणि हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या पोह्याच्या बॉल्सला हा तडका जो आहे तो छान असा कोटिंग झाला पाहिजे आणि 2 ते 3 मिनिट आपण हे छान असं फिरवून घ्यायचं आहे. गॅस आता मी बंद करून घेतले आहे आणि थोडंसं चटपटीत होण्यासाठी यामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकायचा आहे. हे पहा, पोह्याचे बॉल्स बनून तयार आहेत. तर एक तोडून देखील दाखवते, छान मऊसूद झालेले आहेत. हे पोह्याचे बॉल्स तुम्ही चटणी किंवा सॉससोबत सर्व करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.